शाळेच्या आणि ऑफिसच्या डब्यासाठी आपण महिन्याच्या 30 दिवसाच्या 30 भाज्या अशी सिरीज चालू केली होती आणि प्रत्येक आठवड्याला आपण 6 किंवा 7 भाज्या एका आठवड्यामध्ये आपण दाखवत असतो. तर आज आपला दुसऱ्या भागामध्ये आपण छान चटपटीत मोड आलेल्या कडधान्यांची आणि फळभाज्यांच्या भाज्या इथे सुक्या बनवून घेणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आणि नेहमीप्रमाणे असणार आहे. फक्त तुम्ही ही संपूर्ण बघा आणि तुम्हाला त्या कशा वाटल्या हे कमेंटसुद्धा नक्की करत जा. तर चला कोणताच वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मसाला आपण न घालता हिरवा ठेचा करून आपण मटकीची पिवळी भाजी बनवणार आहे. तर इथे आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि जिरे घालून आपल्याला हा ठेचा करून घ्यायचा. ठेचा करत असताना पाणी अजिबात घालायचं नाही. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर, कढीपत्तासुद्धा इथे मी घेतलेला आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची. आता ठेचा बनवून झालेला आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी एकत्रच मी घालून घेतलेली आहे, कारण मोहरी खूप बारीक असल्यामुळे मी जळू नये म्हणून जिरे आणि मोहरी एकत्रच घालत असते. कांदा आपल्याला यामध्ये घालायचा, कढीपत्ता घालायचा आणि कांदा हलकासा आपल्याला लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर ना आपल्याला यामध्ये जो ठेचा आपण बनवून घेतलेला आहे तो ठेचा घालायचा आहे. आता तुम्हाला मटकीची उसळ किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही हिरवा ठेचा यामध्ये घालू शकताय, कारण आपण दुसरा तिखट मसाला यामध्ये वापरणार नाही. हळद, हिंग, धने पावडर आणि गरम मसाला आपल्याला घालून हलवून घ्यायचा. त्यानंतर ना मटकी घालायची आहे. मटकी चांगली व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला मटकी हलवायची. आता मटकी शिजवण्यासाठी ना आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं. एक छोटी वाटीभर आपल्याला यामध्ये पाणी घालून आपल्याला 10 मिनटं वाफेवरती मटकी इथे वाफवून घ्यायची. लक्षात ठेवा, मोड आलेलं कोणतंही कडधान्य असो त्याला जास्त शिजवायचं नाही किंवा ते जास्त पाणी त्यामध्ये घालायचं नाही. तर 10 मिनटात आपली मटकीची पिवळी उसळ बनवून तयार झालेली आहे. ही झाली आपली आठवड्याच्या पहिल्या दिवसाची भाजी बनवून तयार. आता आपण दुसऱ्या दिवसाची भाजी बनवतोय, तीसुद्धा आपण मोड आलेल्या मुगांची बनवून घेणार आहे. तर इथे मी अर्धा बाऊल मोड आलेले मूग घेतलेले, इथे तुम्ही बघू शकता. व्यवस्थित निवडून वगैरे घ्यायचं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. आता तुम्ही सुकी जर भाजी बनवत असाल कडधान्याची वगैरे कोणती, तर तुम्हाला जितकं शक्य होईल तेवढा बारीक कांदा चिरायचा आणि बारीक टोमॅटो चिरायचा. पळीभर तेल घालून जिरी मोहरी आपण त्यामध्ये घालून घेतलेली आहे. जिरी मोहरी तडतडली की कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा चांगला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर ना आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आणि एक चमचाभर आपल्याला यामध्ये मीठ घालून टोमॅटो चांगला तेलामध्ये शिजवून घ्यायचा. आणि नंतर ना आपल्याला इथे मसाले वापरायचे. मसाल्यांमध्ये आपण काय वापरतो, हळद, हिंग, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो यामध्ये घातलेला आहे थोडासा, किंवा तुम्ही मॅगी मसाला यामध्ये वापरू शकता. थोडंसं पाणी घालायचं, हलवायचं आणि 5-6 मिनटं तेल सुटेपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे एक चांगली ग्रेव्ही तयार होते. त्या इथे बघू शकता. नंतर ना चमच्याने चांगलं ते हटवून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला यामध्ये मूग घालून घ्यायचं. मोड आलेले मूग घालायचे, थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून 10 मिनटं वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय थोडंसं मूग हे उग्र असतं, त्यामुळे मी थोडंसं त्याला ओलसर ठेवलेलं आहे. गार झालं की पाणी शोषून घेतं, त्यामुळे ही झाली दुसऱ्या दिवसाची भाजी बनवून तयार. आता तिसऱ्या दिवसाची भाजी आपण इथे बनवतोय, ती आहे आपली जी शिमला मिरची असते ना, शिमला मिरची आणि बटाट्याची अजिबात पाण्याचा थेंब न घालता आपल्याला ही भाजी बनवायची. खूप आवडीने खातील, शिमला मिरची आवडत नाही म्हणणारे सुद्धा आवडीने खातील. तर इथे शिमला मिरची आणि बटाटा चिरून घेतलेला आहे, तेल घातलेलं आहे. तेलामध्ये जिरी मोहरी घालून कांदा परतून घ्यायचा. नंतर ना बटाटा आपल्याला घालायचा आहे आणि बटाटासुद्धा तेलामध्येच फ्राय करून घ्यायचा आहे, चांगला शिजवून घ्यायचा. नंतर ना त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटो चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आणि मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. म्हणजे नाही काय होतं, कांदा टोमॅटो तेला मीठ घातलं ना की पटकन तो असा मऊ पडतो. आणि 2-3 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं, बटाटा पटकन शिजला जातो. आणि सगळ्यात शेवटी घालायचे ते आपल्याला शिमला मिरची. शिमला मिरची आपण इथे घालून घेतलेली. आता लगेच मसाले यामध्ये घालायचे नाही, पाण्याचा वापर आपण करत नाही, त्यामुळे शिमला मिरची आणि बटाटा तेलामध्ये सगळ्यात पहिलं शिजवून घ्यायचं. आता शिमला मिरची शिजवून घेताना ना पूर्ण तिचा कलर बदलेपर्यंत अजिबात तिला शिजवायची नाही, तर अशी जरासं ती कचवट आणि हिरवीगार राहिली पाहिजे अशी शिजवून घ्यायची. आणि नंतर ना जे मसाले आपण नेहमीच्या भाजीला वापरतो, पहिल्या ज्या भाजीला आपण वापरलं कोरडे मसाले, ते सगळे मसाले यामध्ये घालायचं, कोथिंबीर घालायची, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि परत एकदा 2-3 मिनटं झाकण ठेवून आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी पाण्याचा एकही थेंब न घालता बटाटा आणि शिमला मिरचीची आपण इथे सुकी भाजी बनवून घेतलेली. ही झाली आपली तिसऱ्या दिवसाची 3 नंबरची भाजी. आता आपण चौथ्या दिवसासाठी भाजी बनवतोय. शक्यतो कारलं म्हटलं की ते कडू असतं म्हणून मोठे जरी खातात पण लहान मुलं खात नाही. पण या पद्धतीने जर बनवलं तर अगदी लहानसुद्धा खातील, मोठेसुद्धा खातील. अशा पातळ चकल्या करून घ्यायच्या. मीठ आणि हळद लिंबू लावून आपल्याला हे 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचं किंवा सुरुवातीलाच तुम्ही हे करायचं आणि बाकीच्या भाज्या ज्या बनवत असाल चपाती भाजी ते तुम्ही पहिलं करून घ्यायचं आणि हे नंतर न केलं तरी चालतं. 10 मिनटं असंच मुरायला ठेवलं होतं. नंतर चांगलं 2-3 पाण्याने चोळून चोळून धुवून घ्यायचं कारलं. सगळ्यात शेवटी आपल्याला असं पिळून कारलं घ्यायचं. एक टोमॅटो घेतलेलं आहे, ते असं आडवं आपल्याला जरासं मोठं चिरून घ्यायचं आहे. टोमॅटोमध्ये ना शक्यतो कारल्यामध्ये टोमॅटो घातलं जात नाही, कांदा टोमॅटो असं घातलं नाही, पण टोमॅटोमध्ये आंबटपणा असतो, त्यामुळे कडवटपणा मारण्याची जी गुणधर्म असतो तो टोमॅटोमध्ये असतो किंवा चिंचेमध्ये असतो, तुम्ही घालू शकता. आणि थोडासा गूळ घातला तरी चालतं, पण इथे गूळ घालायची गरज नाही आहे. तेलामध्येच आपल्याला जिरी मोहरी घालून कारलं चांगलं फ्राय करून घ्यायचं, तेलामध्ये शिजून घ्यायचं आणि मग आपल्याला सगळ्यात शेवटी टोमॅटो आणि मसाले घालायचे. मसाले पण आपण पहिल्याच्या भाजीला घातले तेच घालायचे. हलवून घ्यायचं, मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि 2-3 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं, म्हणजे मसाला चांगला त्यामध्ये मुरतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान चटपटीत अशी अगदी ना ह्या भाजीला ना जास्त वेळ लागत नाही, फक्त 10 मिनटं कारलं मीठ हळद लावून ठेवलं की त्यानंतर ना 5-6 मिनटात कारल्याची भाजी बनवून तयार होते. आता आपण बनवूया पाचव्या दिवसाची पाचवी भाजी. तोंडली घेतलेली, तोंडलीसुद्धा खायला नको म्हणतात. या पद्धतीने जसं आपण वांगं चिरतो तसं तोंडली आपल्याला चिरून घ्यायची आहे. या पद्धतीने कांदा टोमॅटो जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरा किंवा कच्च्या कांद्या टोमॅटोची तुम्ही ग्रेव्ही केली तरी चालेल. पळीभर तेल घालायचं, जिरी मोहरी घालून कांदा चांगला नेहमीप्रमाणे परतून घ्यायचा.
नंतर ना त्यामध्ये आपल्याला तोंडली घालायची. तेलामध्येच तोंडली चांगली फ्राय करायची. टोमॅटो घालायचा आहे, मीठ घालायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं 5-6 मिनटं, जोपर्यंत तुमची तोंडली शिजत नाही तोपर्यंत. नंतर ना नेहमी जे मसाले घातले ते मसाले घालायचे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. कोथिंबीर घालायची आणि अगदी थोडंसं अर्धी वाटीभर आपल्याला हे पाणी घालायचं, हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं की 10 मिनटं बारीक गॅस करून वाफेवरती शिजवून घ्यायचं. मस्त चटपटीत होते. कलर तुम्ही इथे बघू शकता, तेल मस्त सुटलं गेलेलं आहे. अशी भाजी बनवली तर नको म्हणणारे सुद्धा आठवड्यातून एकदा तरी डब्याला घेऊन जातील. तर ही झाली आपली पाचव्या दिवसाची पाचवी भाजी बनवून. आता सहाव्या दिवसाची भाजी बनवतोय तो शेवग्याची. घरचा शेवगा आहे, भरपूर होता म्हणून भरपूर एक ताटभर शेवगा चिरून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. पळीभर तेल घातलं, जिरी मोहरी घालायची आहे, कांदा घालायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचा कूट घालायचा आहे, नेहमीचे मसाले घालायचे, मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी घालून हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर ना यामध्ये घालायचं आहे आपल्याला शेवगा, पाणी घालायचं आहे आपल्याला, मीठ घालायचं आहे आणि शेवगा शिजवायला तरी आपल्याला 10-15 मिनटं लागतात आहे. 10-15 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि शिजवून द्यायचा आहे. असा सुक्का शेवगा खायला खूप छान लागतो. चपातीबरोबर त्याचा जो मसाला असतो ना तो मसालाही खूप मस्त लागतो आहे. तर इथे झाली आपली ही सुक्या शेवग्याची भाजी बनवून तयार. 6 दिवसाच्या आपण 6 भाज्या बनवून इथे.